आदिवासी समाजातील दिघा दिघे परिवाराचा कुळ परिवाराचा मेळावा जव्हार तालुक्यातील विनवळ येथे परिवाराचे कुलदैवत हिरवा देव यांची पूजा करून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात प्रथम विनवळ बस स्थानकापासून ते कार्यक्रमाच्या मंडपापर्यंत कुटुंबियांनी सांबळ नाच, तारपा नाच, ढोल नाच या वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून कुलदैवत यांचे पूजन करण्यात आले आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. तसेच दिघा दिघे परिवारातील कुटुंबियांनी कुलदैवतांचे दर्शन घेतले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सत्कार देखील करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी कुटुंबियांना कुटुंबाविषयी मोलाचे असे मार्गदर्शन केले. दिघा दिघे परिवारातील जव्हार, मोखाडा, वाडा, विक्रमगड अशा विविध तालुक्यातील परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश कोरडा यांनी केले होते.
जर विचार केला तर संपूर्ण या संपूर्ण विश्वाची कायापालट करू शकतात, कारण स्त्री शक्ती ही विश्वातली सगळ्यात मोठी शक्ती आहे. असं म्हटलं जातं, जर कायापालट कुटुंबाचा, समाजाचा आणि परिवाराचा, गावाचा, ग्रामपंचायतच्या, देशाचा जर कायापालट जर करायचं जर स्त्री शक्तीने ठरवलं तर तो शंभर का एकशे एक टक्के होऊ शकतो, मात्र त्यांनी ते ठरवलं पाहिजे. त्यांनी जर विचार केला तर माझ्या जीवनामध्ये, माझ्या घरामध्ये व्यसनाधीनता करणाऱ्या व्यक्तीला जर आपण ती करू द्यायची नाही तर ती स्त्री शक्तीच करू शकते. आणि त्याच गोष्टीतून.